सृष्टी नियमांवर मामांची सत्ता. चिकोत्रा नदीकाठी कापशीजवळ बकऱ्यांचा तळ होता. त्यावेळी मामांचे वय सुमारे 28 वर्षाचे असावे. मामांची पत्नी सौ सत्यवा आणि मेहुणी लगमव्वा आणि सासू गंगूबाई या स्त्रिया तळावर होत्या. एका संध्याकाळी सर्व पुरुष मंडळी जेवत होती. लगमव्वाने गड्यांना पुरेसे दूध वाढले नाही. दूध साठवून ती लोणी विकून पैसा साठवण्याचा छंद त्या स्त्रियांना लागला होता. फक्त मामांना भरपूर दूध वाढण्याची खुबी त्या करत होत्या. अंतर्ज्ञानी मामांना ते ठाऊकच होते. त्यावेळी मामा लगमव्वाला म्हणाले, उद्यापासून भरपूर लोणी काढ. आता त्या दिवशी मामांनी ताकाच्या डेऱ्याला आज्ञा केली, उद्यापासून तुझ्यातून लोणी निघेल तर माझ्या पायात हे आहे हे लक्षात ठेव. आता पुढल्या दिनी लगमव्वा नित्याप्रमाणे ताक करण्यास बसली. 1 तास गेला, 2 तास गेला, 3 तास गेले, 4 तास झाले, मंथन चालूच होते. लोणी आलेच नाही. शेवटी कंटाळून दही घुसळणे तिने बंद केले. हाच प्रकार सलगपणे 3 दिवस झाला. झालेला प्रकार गंगूबाईला कळाला. ती म्हणाली, तुम्ही चुकला आहात, आता जाऊन बाळूचे पाय धरा आणि त्याची क्षमा मागा. सत्यवा व लगमव्वा यांना पश्चाताप झाला. त्यांनी मोठ्या नाईलाजाने मामांजवळ जाऊन लबाडीबद्दल क्षमा मागितली. चौथ्या दिवशी ताक करण्याच्या वेळी मामा दह्याच्या डेऱ्यासमोर हातातील काठी आपल्या हनुवटीला एक टोक व जमिनीला दुसरे टोक अशी लावून बसून राहिले. लगमव्वा दही घुसळून लागली. अर्ध्या तासानंतर मामांनी डेऱ्यातील लोण्याला आज्ञा केली की, बारो बेन्याप्पा, लोण्या ये बाबा बाहेर. मामा असे म्हणताच लोण्याचा एक गोळा ताकावर तात्काळ तरंगू लागला. याचप्रमाणे नंतर 3 वेळा मामांनी आज्ञा दिली आणि लोण्याचे गोळे वर आले. 4 दिवसांचे 4 गोळे पाहून सर्व मंडळी थक्क झाली. तेव्हापासून दुधाची काटकसर स्त्रियांनी बंद केली. योगशक्तीमुळे सत्पुरुष कोणत्या वेळी काय घडवू शकतील याचा अंदाज आधुनिक वैज्ञानिकांना सुद्धा करणे शक्य नाही. मामांचे बहुतेक कार्य निरक्षर व निर्बुद्ध अशा खेडवळ माणसांमध्येच झालेले आहे. खेडवळ माणसांना केवळ सात्विक भाषेतील उपदेशाने काहीही पटत नाही. त्यांना प्रत्यक्ष पटणाऱ्या घटनेनंतरच धर्म, नीती, परोपकार, दान, सेवा, भजन यांचे महत्त्व पटते. कदाचित याच कारणाने असेल बाळूमामांनी प्रवचन किंवा उपदेश असा प्रकार फारसा न ठेवता श्रमांच्या कामांच्या स्वरूपातील सेवा हेच भजन ठेवले होते असे म्हणावे लागते. प्रत्यक्ष चमत्कारामुळे शंका शिल्लकच राहत नाही. माणसे तात्काळ सन्मार्गाला लागत. धनगराचा पेशा सांभाळून गावोगावच्या मूढ, निरक्षर आणि विचित्र स्वभावांच्या माणसात कल्याणकारक प्रवृत्ती निर्माण करण्यात बाळूमामांचे अभिनव कौशल्य दिसून येते. अज्ञ व रानटी माणसांना त्यांच्याच बोलीभाषेत, त्यांच्यासारखेच झणझणीत शब्दात सांगितल्याविना कळणे शक्यच नसते. म्हणून मामांना उग्र भाषेत बोलावे लागे. मामा स्वतः अत्यंत शुद्ध आचरणाचे होते. ते निस्पृह होते, निर्मळ मनाचे होते, मोठे चतुर होते, प्रसंगसावधानी होते, माणसे पारखण्यात निष्णात होते, त्रिकालज्ञानी होते, प्रत्येकाचे अंतःकरण जाणत होते. त्यांच्या शिव्या ऐकूनही माणसाला क्रोध येत नसे, भीतीही वाटत नसे, कारण ते आपली माऊलीच होते असा भाव त्यांच्यासमोर जाताच माणसात निर्माण होत असे. कारण बाळूमामाच ते, नाही का?